महापालिकेतील तीनही महत्त्वाच्या पदांवर भाजपामधील गटतटांना सांभाळून सर्व समाजाला सामावून घेण्याची किमया पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. महापौरपदी विनायक कोंड्याल, सभागृह नेता म्हणून नरेंद्र काळे तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वरी देवकर यांना संधी देऊन दोन्ही देशमुख आणि कोठे गटात समन्वयाची भूमिका ठेवली. तीनही निवडी करताना समाज घटनांचा विचारही करण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात सोलापूर महापालिका निवडणुकीत भाजपाने ऐतिहासिक विजय मिळवला. 102 पैकी तब्बल 87 जागा नगरसेवक म्हणून निवडून आल्या. त्यानंतर आता महापौरांसह इतर पदांवर कुणाची वर्णी लागणार याची चर्चा गेली 15 दिवस सुरू होती. भाजपामधील दोन्ही आमदारद्वय देशमुख आणि आमदार कोठे यांच्या गटातील अनेकांनी पदांसाठी लॉबिंग सुरू केले. आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख, नरेंद्र काळे, विनायक कोंड्याल, अनंत जाधव यांची नावे महापौर पदासाठी चर्चेत होती. मराठा, धनगर आणि पद्मशाली समाजाने महापौर पदावर दावा करीत संधी देण्याची मागणी केली. दरम्यान या संपूर्ण प्रक्रियेत गटतटाचा प्रश्नही उपस्थित झाला. यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मास्टर स्ट्रोक मारत प्रथम गटनेता म्हणून आमदार विजयकुमार देशमुख गटाचे नरेंद्र काळे यांची निवड केली. नरेंद्र काळे हे धनगर समाजाचे आहेत, त्याचबरोबर संघाच्या मुशीत वाढलेले आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या निवडीनंतर अनेकांची तोंडे बंद झाली. दरम्यान सोमवारी महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत होती. त्यावेळी महापौर पदासाठी विनायक कोंड्याल तर उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांनी अर्ज दाखल केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. पद्मशाली समाजाचे तसेच कोठे गटाचे विनायक कोंड्याल हे चौथ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. संयमी आणि मितभाषी म्हणून त्यांची ओळख आहे. उपमहापौर पदासाठी मराठा समाजाच्या ज्ञानेश्वरी देवकर यांची निवड सर्वांसाठी आश्चर्यचकित करणारी होती. आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक असलेले आणि मराठा म्हणून देवकर यांना संधी देत पालकमंत्री गोरे यांनी सिक्सर मारला. आता राहता राहिला लिंगायत समाजाला संधी देण्यासाठी स्थायी समिती तसेच स्वीकृत नगरसेवक असे अनेक पर्याय शिल्लक आहेत. सोलापुरातील गटतट आणि सामाजिक समतोल राखत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पदाधिकाऱ्यांची निवड केल्याचे दिसते. त्यांच्या या खेळीने पक्षांतर्गत विरोधकही बॅकफुटवर गेल्याचे दिसत आहे. पुढील निवडी ही सर्वसमावेशक होणार. महापालिकेत आता स्थायी समिती सभापती, 9 स्वीकृत नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, परिवहन समिती सभापती, शिक्षण मंडळ सभापती ही प्रमुख पदे शिल्लक आहेत. सोलापूरकरांनी भाजपाला भरभरून दिलेला प्रतिसाद पाहता सर्वसमावेशक आणि सामाजिक समतोल राखत या निवडी होणार असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या खेळीवरून दिसून येतं. निष्ठावंत कार्यकर्त्यांना न डावलता नव्यांना संधी देण्याची त्यांची हातोटी यामुळे भाजपमधील अंतर्गत कलह आता संपुष्टात येत असल्याचं दिसत आहे. प्रथम पक्ष आणि नंतर व्यक्ती या नामदार गोरे यांच्या कार्यपद्धतीमुळे अनेक कार्यकर्त्यांना न्याय मिळणार असल्याची चर्चा भाजपाच्या गोटात आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रत्येक गोष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना सांगून केल्याची कबुली देत भाजपामध्ये व्यक्तीपेक्षा पक्ष श्रेष्ठ असल्याचं दाखवून दिलं. एवढे मोठे यश संपादन करूनही केवळ गटतट न पाहता देशमुख समर्थकांना मानाची पदे देऊन नामदार गोरे यांनी वैयक्तिक हेवेदावे नसल्याचं सिद्ध केलं आहे.